2. bolto marathi. पृष्ठ क्रमांक 2. डॉ nilima gundi, 1952. मराठीच्या प्राध्यापिका, भाषातज्ज्ञ आणि लेखिका. त्यांची अक्षरांचा देव, निरागस हे बालसाहित्य, देठ जगण्याचा रंगांचा थवा हे ललित लेखसंग्रह, भाषाप्रकाश, भाषाभान, शब्दांची पहाट हे भाषाविषयक लेखसंग्रह इत्यादी 35 पुस्तकं प्रकाशित आहेत. 2011 साली बेळगाव इथे झालेल्या मंथन महिला साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्षा होत्या. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पुणे शाखेकडून प्रसिद्ध होणाऱ्या संवेदना या 2011 आणि 2012 सालच्या दिवाळी अंकांसाठी मुख्य संपादक म्हणून त्यांनी काम केलं आहे. मराठी भाषेतील विविध शब्दप्रयोगांमुळे विनोदाची निर्मिती कशी होते याचं वर्णन प्रस्तुत पाठात आलं आहे. व्युत्पत्ती कोशात शब्दांची व्युत्पत्ती शोधल्यानं आपल्याला खूप नवीन माहिती कळते, आनंदही मिळतो. आपल्या जीवनात भाषेला महत्त्व दिल्यास मनातल्या भावभावनांचे सूक्ष्म अर्थसौंदर्य उलगडण्यास मदत होते हे या पाठातून स्पष्ट होतं. bolto marathi. परवा वर्तमानपत्रात एक विनोद आला होता. बायको, तुम्हाला मी उत्तप्पा बनवू का? नवरा म्हणतो, नको, मी माणूसच ठीक आहे, आली मोठी जादूगार. आता इथे विनोद निर्माण झाला आहे कारण बनवणं हे क्रियापद तिथे शोभणारं नाही. ते हल्ली हिंदी भाषेतून आपल्या स्वयंपाकघरात नको इतकं घुसलं आहे. मराठीत पोळ्या लाटणं, भाजी फोडणीला टाकणं, कढी करणं, भात रांधणं, कुकर लावणं अशा वेगवेगळ्या क्रियांसाठी वेगवेगळे शब्दप्रयोग आहेत. पण हल्ली सगळे पदार्थ फक्त बनवले जातात. मराठीत बनवणे म्हणजे फसवणे असा अर्थ खरं तर रूढ आहे. त्यामुळे माणसाचं माकड आणि पुन्हा माकडाचा माणूस बनवणारा जादूगार <laughs> विनोद करणाऱ्या नवऱ्याला आठवला तर आश्चर्य नाही. मराठी ढंगाचे शब्दप्रयोग ही आपल्या भाषेची श्रीमंती आहे. मराठीत मारणे हे एक क्रियापद घेतले तर ते किती वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाते हे लक्षात घेण्याजोगं आहे. जसं गप्पा मारणे, उड्या मारणे, थापा मारणे, टिचकी मारणे, शिट्टी मारणे, पाकिट मारणे, जेवणावर ताव मारणे, पोहताना हातपाय मारणे, माशा मारणे इत्यादी. मारणे म्हणजे मार देणे हा अर्थ यात कुठेही आलेला नाही. हीच तर भाषेची गंमत आहे. शब्दप्रयोगाप्रमाणे वाक्प्रचार ही देखील भाषेची खास शैली असते. खस्ता खाणे म्हणजे खस्ता हा खाद्यपदार्थ नाही हे माहीत आहे ना? तसंच कंठस्नान घालणे हा वाक्प्रचार युद्धाविषयीच्या बातम्यांमध्ये असतो. कंठस्नान घालणे म्हणजे गळ्याखालून आंघोळ घालणे असा शब्दशः अर्थ नाही.
खांद्याला खांदा लावणे अर्थात सहकार्य करणे आणि खांदा देणे म्हणजे प्रेताला खांदा देणे यातला फरकही लक्षात घ्यायला हवा. एकाऐवजी दुसरं क्रियापद वापरलं तर अर्थाचा अनर्थ होईल. अशी अनेक उदाहरणं देता येईल. त्यासाठी शब्दकोश वापरण्याची सवय करायला हवी. अक्कलवान म्हणजे हुशार, पण अकलेचा कांदा म्हणजे अतिशहाणा हे माहीत नसेल तर कोण आपलं खरं कौतुक करतोय की फिरकी घेतोय हेच आपल्याला कळणार नाही. क्रियापद वापरताना त्यापूर्वी नामाला कोणता प्रत्यय लावायचा असतो हे नीट माहीत नसलं तरी देखील अर्थाचा गोंधळ होतो. उदाहरणार्थ, अंगाला लावणे आणि अंगावर घेणे, तिला हसणे कंसात तिची चेष्टा करणे या अर्थी आणि तिच्याशी हसणे म्हणजे सहजपणे हसणे, यात प्रत्यय महत्वाचा आहे. हल्ली सार्वजनिक समारंभांमध्ये आणि वाहिन्यांवर प्रत्ययांची जागा अनेकदा चुकलेली असते. उदाहरणार्थ, तुझी मदत करण्याऐवजी तुला मदत करणे हवं, त्यांचे धन्यवाद ऐवजी त्यांना धन्यवाद असं म्हणायला हवं. भाषेमध्ये अनेक शब्द सतत येत असतात कारण ती नदीसारखी प्रवाही असते. आपणही संगणकासंबंधी अनेक नवे इंग्रजी शब्द सातत्याने आत्मसात केले आहेत. मराठीने आजवर संस्कृत, फारसी, अरबी, कन्नड, इंग्रजी अशा अनेक भाषांमधले शब्द आपले मानले आहेत. टेबल हा शब्द आता आपल्याला परका वाटत नाही, पण गरज नसताना इतर भाषांमधले शब्द आणि तेही मराठी भाषेचं व्याकरण झुगारून वापरणं योग्य नाही. मी स्टडी केली म्हणण्यातून काय नवीन अर्थ कळतो? त्याऐवजी मी अभ्यास केला म्हणणं योग्य नाही का? पृष्ठ 3. भाषेतली गंमत जाणून घेण्याचा एक मार्ग म्हणजे शब्दांची व्युत्पत्ती शोधणं. यातून आपल्याला खूप नवी माहिती मिळू शकते. मोरांबा या शब्दातल्या मोराचा मयुराशी संबंध नसून मोरस म्हणजे साखरेशी, कंसात जुन्या काळी साखर मॉरिशसवरून यायची म्हणून मोरस कंस पूर्ण संबंध आहे. शब्दांची पाळमुळं किती दूरवर पसरलेली असतात हे त्यातून कळतं. कदर करणे असं आपण म्हणतो, तो वाक्प्रचार आहे. कद्र या अरबी शब्दापासून कदर म्हणजे गुणांची पारख हा शब्द आपण घेतलाय. शब्दांच्या मुळाकडे गेलो की आपल्या चुकाही होत नाहीत. उदाहरणार्थ, अनुसया असं नाव नसून ते अनसूया असं आहे. अन अधिक असूया अशी त्यातली संधी आहे. मनात असूया कंसात मत्सर नसलेली अशी ती अनसूया हे कळल्यावर शब्द मनात पक्का रुजतो. तसंच जरा जर्जर या संस्कृतमधून आलेल्या शब्दाचा अर्थ आहे वार्धक्याने विकल झालेला.
यातील ज चे उच्चार तालव्य, ज, ज ला य असे आहेत. तर जरा म्हणजे थोडे, जर म्हणजे कलाबूत या शब्दातील ज चे उच्चार दंतमूलीय आहेत. दंतमूलीय म्हणजे जे ध्वनी उच्चारताना जिभेच्या टोकाचा वरच्या दाताच्या मुळांना स्पर्श होतो असे ध्वनी. उच्चारावर सुद्धा अर्थ अवलंबून असतो. भाषेत आपण शब्द कसे उच्चारतो, कोणत्या अक्षराशी शब्द जोडतो या साऱ्यांना महत्व असतं. सूतकताई हा शब्द जर सुतकताई असा लिहिला तर कसं वाटेल? तसंच अक्षरशः हा शब्द लिहिताना अक्षरशः असा कोणा मुलाचं नाव करून टाकणं बरोबर आहे का? यामध्ये अक्षरशः लिहिताना शच्या पुढे विसर्ग हवा. पुराणातली वांगी पुराणात या म्हणीचा अर्थ शोधण्यासाठी सगळ्या पुराणांमध्ये वांग्यांशी संबंधित काय गोष्ट आलीय हा शोध म्हणजे फुकट उद्योग ठरेल. इथे मूळ म्हण होती पुराणातली वानगी पुराणात. वानगी म्हणजे उदाहरणं, पण वानगी झाली वांगी आणि आपण शोधत राहिलो वांग्याविषयीच्या गोष्टी. <laughs> अशी फजिती होते. काही वेळेला दोन शब्दरूपं सारखी असतात आणि ती चकवतात. उदाहरणार्थ 1. राजाचं कलेवर प्रेम होतं आणि 2. अपघातस्थळी कडेला एक कलेवर पडलं होतं. इथे पहिल्या वाक्यात कलेवर हे शब्दरूप कला या शब्दाचं सप्तमी विभक्तीचं रूप आहे, तर दुसऱ्या वाक्यात कलेवर हे नाम असून त्याचा अर्थ शव असा आहे. आपण आपल्या भाषेवर प्रेम करायचं असेल तर भाषेतली अशी शक्तिस्थळं जाणून घ्यायला हवी. भाषेचा योग्य सन्मान राखायला हवा. आपल्या घरीदारी बोलली जाणारी मराठी भाषा ही आपल्याला आईच्या ठिकाणी आहे. तिने आपल्या भावजीवनाला आकार दिला आहे. आपल्या भावना व्यक्त करायला आधार दिलाय. तिच्याशी आपले खास जिव्हाळ्याचे नाते असायला हवे. त्यासाठी तिचं ज्ञानही आपण मिळवायला हवं. आपली भाषा ही हवेसारखी आपल्या आतबाहेर असते. तिचं जीवनातलं महत्वाचं स्थान कायम ठेवायला हवं. उदाहरणार्थ, आता पाऊस पडत आहे. पाऊस पडणे या घटनेविषयी दोन वाक्यातून कशी दोन प्रकारे प्रतिक्रिया देता येते ते पहा. 1. पावसाने स्वतः जातीने हजेरी लावून वनमहोत्सवाला दाद दिली. 2. सकाळी सकाळी पाऊस आल्यामुळे माझ्या मॉर्निंग वॉकच्या बेतावर पाणी पडलं. अशी अनेक वाक्य तयार करता येतील. त्यातून भाव खुलत जातात. भाषा अशी आपल्या मनातले भाव सूक्ष्मपणे सांगायला मदत करत असते. त्यामुळे तिचं अर्थसौंदर्य कळल्यावरच आपण लाभले आम्हास भाग्य bolto marathi असं कविवर्य सुरेश भटांचे शब्द उच्चारायला खऱ्या अर्थाने पात्र ठरू हे विसरून चालणार नाही.
इथे हा धडा संपतोय. खाली कंसात छात्र प्रबोधन दीपावली विशेषांक 2016.